नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज आपण महाराष्ट्र राज्यामधील एक प्रायव्हेट कॉलेज आहे की ज्या कॉलेजला आपण नागपूर या शहरामध्ये आणि लता मंगेशकर हॉस्पिटल संचलित N K P Salve Institute of Medical Science and Research Centre Nagpur, दोनशे सीट्स असणारं हे प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज एकोणीसशे नव्वद साली याची स्थापना झालेली आहे. या ठिकाणी तेरा लाख आठ हजार एवढी फीज आहे. कॅटेगरीनुसार ओपन कॅटेगरीला पूर्ण फीज भरावी लागते. ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के फीज भरावी लागते. S B C, V J, N T one two three या सर्व कॅटेगरीला दहा टक्के म्हणजे एक लाख तीस हजार एवढी फीज भरावी लागेल. त्याचबरोबर एस सी एस टीला अगदी एक ते दीड हजार रुपये फीज भरावी लागत असते. हे प्रायव्हेट कॉलेज आहे. या ठिकाणी N K P Salve Institute of Medical Science and Research Centre Nagpur याचं जे कोड आहे तो बाराशे तेवीस एवढा कोड आहे. या ठिकाणी एम बी बी एसचा कोर्स होतो. ओपन कॅटेगरीसाठी राऊंड वन टू थ्रीमध्ये सहाशे अकरा, सहाशे अठरा आणि सहाशे सा सात म्हणजे सहाशे सात एवढा कट ऑफ राहिलेला आहे आणि फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र सहाशे बारा एवढ्या मार्क्सला हे कॉलेज गेल्या वर्षी लागलेलं आहे. आपण याच्यावरती लक्ष न देता या ठिकाणचा एस एम एल जो आहे तो सहा हजार शहाण्णव म्हणजे सहा हजार शंभर एवढा एस एम एल महाराष्ट्र राज्यामध्ये तुमचा आला तर शंभर टक्के हे कॉलेज ओपन कॅटेगरीमध्ये मिळू शकतं. ई डब्ल्यू एसला सुद्धा बाय डिफॉल्ट तेच एस एम एल किंवा मार्क्स अप अपेक्षित आहेत. एस सी बी सी किंवा मराठा आरक्षण याच्यासाठी सहाशे चार, सहाशे चार आणि सहाशे म्हणजेच सहा हजार आठशे सत्याऐंशी एवढा एस एम एल आपल्याकडे आला असेल तरीसुद्धा तुम्हाला हे कॉलेज मिळालं आहे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र सर्वात कट ऑफ सहाशे एक म्हणजे सहा हजार सातशे सत्तावन्न एवढा S M L S C B C कॅटेगरीमध्ये राहिलेला आहे. ओ बी सी त्याचबरोबर इन्क्लूड असणारं S B C special backward class, त्याला अदर बॅकवर्ड क्लास असं म्हणतो. राऊंड वन आणि राऊंड टूमध्ये सहाशे आठ आणि सहाशे सतरा बघा या ठिकाणी कं कट ऑफ वाढलेला आहे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र फर्स्ट राऊंडमध्ये सहाशे नऊ, सहाशे सतरा आणि थर्ड राऊंडमध्ये मात्र सहाशे सात, सर्वात कमी सहाशे सात मार्क्सला सहा हजार एकशे पस्तीस एवढे एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला या ठिकाणी ओ बी सी किंवा एस बी सीच्या कॅटेगरीला N K P Salve Lata Mangeshkar hospital टॉपचं hospital आहे आणि खूप या ठिकाणी एक्सपिरियन्स चांगला येतो. या ठिकाणी आपल्याला नागपूर या ठिकाणी ॲडमिशन होत आहे. पुढची कॅटेगरी आहे व्हीजे पाचशे एकोणनव्वद मार्क्स, फिमेल कॅन्डिडेटसाठी पाचशे त्र्याण्णव आणि पाचशे शहाऐंशी म्हणजेच आठ हजार चारशे ऐंशी एवढा एस एम एल सर्वात कमी एस एम एल असणाऱ्या, म्हणजे सर्वात हायेस्ट एस एम एल म्हणजे एवढा एस एम एल कमीत कमी असेल तर तुम्हाला व्ही जे कॅन्डिडेटमध्ये या ठिकाणी नंबर लागणार आहे. एन टी वन या कॅटेगरीसाठी पाचशे एकोणसत्तर, पाचशे चौसष्ट, पाचशे सदुसष्ट आणि पाचशे सहासष्ट, सर्वात कमी पाचशे चौसष्ट एवढा कट ऑफ आहे आणि एक लाख सॉरी दहा हजार नऊशे एकोणीस एवढा एस एम एल असणाऱ्या एन टी बी म्हणजे एन टी वन कॅटेगरीचा कट ऑफ राहिलेला आहे. एन टी सीसाठी सहाशे नऊ, सहाशे सहा असा कट ऑफ राहिलेला आहे. सर्वात कमी सहा हजार दोनशे बासष्ट एवढा एस एम एल आणि सहाशे सहा मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना नागपूरमध्ये एन टी सी कॅटेगरीसाठी सुद्धा मिळालेला आहे. एन टी थ्री किंवा एन टी डी कॅटेगरीसाठी सहाशे दहा, सहाशे सात आणि सर्वात कमी सहाशे पाच या ठिकाणी राऊंड थ्रीमध्ये कट ऑफ राहिला आहे. सहा हजार चारशे दोन एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे. एस सी कॅटेगरीमध्ये आपण पाहायला गेलं तर पाचशे पंचावन्न, पाचशे चोपन्न, पाचशे बावन्न असा कट ऑफ आहे राऊंड वन टू थ्रीमध्ये आणि राऊंड थ्रीमध्ये मात्र बारा हजार दोनशे एक्कावन्न एवढा एस एम एल आणि पाचशे बावन्न मार्क असणाऱ्याला N K P Salve college मिळालेलं आहे. एस टी कॅटेगरीमध्ये पाहायला गेलं तर पाच चारशे वीस, चारशे एकोणतीस आणि चारशे बावीस, पहिल्याच राऊंडला चारशे वीस एवढा कट ऑफ आहे. चोवीस हजार पाचशे ब्याण्णव एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला या ठिकाणी ॲडमिशन मिळालेलं आहे. आता हे सर्व कट ऑफ आपण ज्यावेळेस पाहायला जातो त्यावेळेस आपल्याला शंभर टक्के असं वाटायला लागतंय की आप हे जे सगळं चाललेलं आहे ते खूप हायर मार्क्समध्ये आहे. मित्रांनो, शंभर टक्के आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा संदेश या निमित्तानं देऊ इच्छित आहे की दोन हजार पंचवीसमध्ये एकशे ऐंशी प्रश्नाने एकशे ऐंशी मिनिट राहिलेले आहेत. गेल्या वर्षी आपल्याला प्रत्येक फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी, झुलॉजीमध्ये पाच प्रश्न एक्स्ट्रा होते, म्हणजेच त्या ठिकाणी तुम्हाला वीस मिनिट एक्स्ट्रा होते, ऑप्शन्सचा चान्स होता, त्याचबरोबर वीस मिनिट जादासुद्धा होते आणि पेपर थोडा इझी लेवल होता, त्यामुळे पन्नास मार्कांना कट ऑफ खाली येणार आहे, लक्षात घ्या. मी जे कट ऑफ सांगितलेले आहेत ना हे चाळीस ते पन्नास मार्कांना कट ऑफ खाली आहे. एन के पी साळवेसाठी expected cut off open S C B C आणि ई डब्ल्यू एससाठी आपल्याला असणार आहे तो म्हणजे पाचशे पन्नास एवढा असणार आहे. कारण ना विदर्भ या विभागामध्ये आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा टॉपिक असा आहे की हे खूप टॉपचं कॉलेज आहे. या ठिकाणी प्रायव्हेट कॉलेजची संख्या खूप कमी आहे विदर्भ विभागामध्ये आणि या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांची खूप मोठी संख्या असते. खूप टॉपचं कॉलेज आहे. राज्यामधल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये नंबर तीनचं कॉलेज आपण याला म्हणू शकतो. आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा, जेणेकरून प्रत्येक स्टेप्सवरती आपल्या सर्वांना एखादा टॉपिक महत्त्वाच्या सर्व संदेश आम्ही या निमित्तानं देण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या पेड काउन्सिलिंगसुद्धा सुरू झालेले आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यापासून ते कॉलेजपर्यंत पोहोचेपर्यंत जे मेरिट सातशे दहा मार्क जरी असतील तरीसुद्धा आपल्या ग्रुपमध्ये येण्याचा फायदाच होतो. कदाचित अशा असंख्य विद्यार्थी आहेत की ज्यांनी काउन्सिलिंग सेंटर जॉईन न केल्यामुळे अगदी नाममात्र फीज आहे की या मा फीजच्या माध्यमातून आपण तुम्हाला डेली गायडन्स देतो की जेणेकरून तुमचा कोणत्याही टप्प्यावरती अपडेट्स चुकत नाहीत, फॉर्ममध्ये कुठे चुका होऊ शकतात या संदर्भातल्या सर्व गोष्टी इत्थंभूत लेखाजोखा. आपल्याकडे येणाऱ्या लोकांच्या प्रतिक्रिया खूप छान आहेत. जवळपास बेनिफिशरीज झालेलं आहे, आपल्याकडे येऊन कुणाचा लॉस झालेला नाही. याचबरोबर कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मॅनेजमेंट कोटा, एन आर I Kota, परदेशात ॲडमिशनसुद्धा आपण या माध्यमातून करणार आहोत. बऱ्याच वेळा ज्या विद्यार्थ्यांना थोडेसे कमी मार्क्स पडतात त्यांना इतर राज्यामध्ये जवळपास दहा ते बारा लाख रुपये फीस भरूनसुद्धा आपलं ॲडमिशन होऊ शकतं. महाराष्ट्र राज्यामध्ये मॅनेजमेंट कोट्यामध्ये ज्यांना घेण्याची ऐपत नाही त्यांना महाराष्ट्रात शेजारी तेलंगणा, कर्नाटका, आंध्र प्रदेश, पॉंडिचेरी, तामिळनाडू या राज्यामध्ये किंवा कर्नाटक असेल किंवा उत्तर प्रदेशमध्ये या राज्यामध्ये मॅनेजमेंट कोट्यामधून सुद्धा आपलं ॲडमिशन होण्यासाठी आम्ही मदत करतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा N K P Salve Institute of Medical Science and Research Centre Nagpur, दोनशे सीट्स दोनशे सीट्सच्या इंटेक असणारं हे कॉलेज या ठिकाणी लता मंगेशकर हॉस्पिटल एकदम मोठं हॉस्पिटल याला अटॅच आहे. या कॉलेजचा व्हिडिओ आपल्याला समर्पित या निमित्तानं करून आजचा हा व्हिडिओ संपवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.